पावसात आम्ही शॉपिंग केली.
फायनली साडी घेतली.
घेतली, घेतली. घरी जाऊन तुम्हाला दाखवू आम्ही. हाय, हॅलो, सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी बाप्पांची पूजा झाली, बाप्पांना हार घातला आणि व्हिडिओलाही सुरुवात बाप्पांपासूनच केली. घरातली सर्व काही कामं आवरली आणि स्वयंपाक बनवायचा होता. तर आज इथे मी मस्त बाजरीच्या भाकरी बनवते. पावसाळ्यामध्ये ना सकाळी संध्याकाळी जास्त मी बाजरीच खातो, कारण चपाती मला एवढी आवडत नाही, पण भाकरी खूप आवडते. आणि भाकरींसोबत आहे ना बाजूला कढईमध्ये वड्याची काळ्या मसाल्याची भाजी बनवली. वडे म्हणजे सांडगे, बरेच जण सांडगे म्हणतात, पण आमच्याकडे ना वडेच म्हणतात त्याला. तर मिक्स डाळींचे वड्याची भाजी मी इथे बनवलेली आहे. मस्त आपला घरगुती काळा मसाला टाकलेला या भाजीला, तर एकदम तरीदार चमचमीत दिसते ना. मिस्टरांना काळ्या मसाल्याची वड्याची भाजी खूप आवडते आणि आमच्याकडे हळदीच्या दिवशी ना अशीच भाजी बनवतात, घरी जर स्वयंपाक असेल तर. आता लॉन्समध्ये ही भाजी नाही बनवली जात. तर चला आता मिस्टरांसाठी ताट करते तयार, त्यांना जेवायला देते. आणि पावसाळ्यामध्ये ना अशी काळ्या मसाल्याची भाजी आणि बाजरीची भाकरी खूप छान लागते. यासोबत कांदा किंवा मग लोणचं किंवा एखादी चटणी, लसूण चटणी, तर एकदम भारी बेत. चला आता त्यांना जेवायला दिलं आणि त्यानंतर मग योगिता आलीच होती, तर तिने सर्व काही लाडूची तयारी केली. खारी खोबऱ्याचे लाडू बनवतोय आम्ही आणि मेथीचे पण बनवायचे होते. तर बऱ्याच ऑर्डर आलेल्या आहे मेथीच्या लाडूच्या. तर त्यासाठी इथे मी मेथी ना तुपामध्ये हलकीशी भाजून घेतली, मिक्सरला थोडीशी रवाळ वाटून घेतली आणि त्यामध्ये दूध मिक्स करून आता ती 1-2 तास आहे ना भिजत ठेवते. 1 तास, अर्धा तास भिजत ठेवली तरीही चालेल. त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला ती लाडूमध्ये टाकायची त्यावेळेस पुन्हा तुपामध्ये ना छान मंद गॅसवरती हलकीशी भाजून घ्यावी लागते. लाडू अजिबात खराब होत नाही, याने टिकतात पण. आणि इकडे भरपूर असा खारी खोबऱ्याचा चुरा पण चक्कीमधून आम्ही दळून आणला अशा प्रकारे. आता पुन्हा मेथीचे लाडू बनवायचे होते, तर आम्ही सर्व काही मोजून घेत असतो आणि बऱ्याच ताईंनी हा चुरा मागितला आहे, तर त्यांना पण चुरा सेल करतो. तर आपल्याकडे 500 रुपये किलो चुरा आहे आणि 700 रुपये किलो मेथीचे, डिंकाचे, खारी खोबऱ्याचे लाडू. हे बघा, आमच्या घरी कोण आलंय.
हाय. रोजच रोज नाही, आम्ही कधी दिवसात 2-3 दिवसातून येतच असतो आम्ही.
ऋतू नव्हती इथं 4-5 दिवस ना.
आजच आलोय सकाळी.
भेटायला आली.
10 वाजता. भेटायला आलोय. प्रसाद नंतर आणणार आहे.
प्रसाद नंतर आणणार आहे बालाजीचा.
आणणार आहे.
कसं झालं मग दर्शन?
छान, एकदम छान झालं.
छान झालं.
एकदम पाऊस होता थोडासा.
पाऊस होता का?
आम्ही दर्शन झालं त्याच्यानंतर जेव्हा परत गेलो का दर्शनाला बाहेरून, त्यावेळेस पाऊस होता. नंतर याच्या आधी पाऊस नव्हता आम्ही गेलो तेव्हा. पण भारी एकदम निवांत दर्शन. निवांत नाही,
केस कापले का? केस दान केले का?
16 तास लागले आम्हाला, 16 तास.
बापरे.
आणि 2 सेकंदात दर्शन झालं फक्त.
अमोल भाऊने, अमोल दाजीने टक्कल केली आहे.
त्यांनी केस कापले ना.
मी तिथं नाही कापले, असंच म्हणजे ना आंघोळ झाली नंतर मग हे म्हणे आता आंघोळ झाली आणि परत केस कापायला गेल्यावर परत आंघोळ करायला लागल. थोडेसे केस काढले आणि तिथं ठाकून ठेवून दिले असं.
आम्ही पण गेलो होतो बालाजीला, केस थोडे थोडे कापले होते, दान करावे लागतात केस बालाजीला.
कापले होते. आणि बाया पण लई टक्कल करतात तिथं, लई बाया करतात.
हा, पूजाला थंडी वाजतीये आणि सर्दी झाली.
झोप येते.
हम्म. मला असं झालंय काय करू आणि काय नको.
आमच्या पूजाला आहे ना साडी घ्यायची आहे,
लोड आलाय तिला.
हा ना.
तिला डोहळ्या जेवणाची साडी, तर ती हां त्याच्यामुळं खूप टेन्शनमध्ये आली आहे.
आणि एनर्जी पण नाही आहे काय करायला. करायचं तर लय काही काही आहे, पण करूशीच वाटत नाही काही, असं झालंय. हा ना.
<laughs> कधी साडी घ्यायची मम्मी, कधी काय करायचं, कधी हे बुक करायचं, कधी ते बुक करायचं.
आणि त्यात आता हा पाऊस चालू आहे, पावसात गावात कसं जायचं?
हां, मी तिला बोलते पावसाची भुरभुर चालू आहे बाहेर, सकाळपासून आज पाऊस चालू आहे. तर मी तिला बोलले की आपण उद्या जाऊ. ती म्हणती उद्या पण पाऊस असला तर तू असंच म्हणशील का उद्या जाऊ. <laughs> उद्या करता करता माझी डोळ्याची तारीख आहे,
ब्लाऊज कधी शिवून भेटल?
ब्लाऊज शिवायचंय ना मला.
ब्लाऊज शिवायचं, खूप सारी तयारी.
आणि साडीवर मॅचिंग परत बाकीची तयारी पण झाली पाहिजे. साडी साडी झाली मग बाकीची तयारी होती ना टायमिंगवर.
त्याच्यामुळे तिचा मूड खूप खराब झाला आहे. साडी नाही, काहीच नाही,
चोळी नाही, साडी नाही, काही नाही. हा ना.
चोळी घालायची का?
त्याच्यामुळे ना ती थोडीशी अपसेट झाली. त्यात सर्दी झाली, 3 दिवस झाले सर्दी जाईना,
3 नाही 5 दिवस झाले, कोर्स झाला गोळ्यांचा तरी ती तशीच कफ झाला आता तरी ती कमी नाही होते.
कफ झाला. अशी काही परिस्थिती आहे सध्या.
सर्दी जातच नाही लवकर.
ना ना, मी सकाळ संध्याकाळ, काल दुपारी पण वाफ घेतली, संध्याकाळी पण घेतली.
व्हायरल चाललंय, व्हायरल.
हो का?
तो काढा पण पिते आयुर्वेदिक, तरी पण नाही जाते. काही कळणच नाही.
होईल होईल होईल.
सर्दी जातच नाही ग लवकर.
सर्दी मी.
सर्दी ना, सर्दीने डोकं दुखते जास्त.
चला, जर पाऊस जर थांबला तर जाऊ आम्ही आज पूजाला साडी बघायला 5 वाजता.
हा, आणि नाही थांबला तरी आम्ही आज जाणारच आहे.
जाणार आहे. आज घेणार आहे, असं जाणार नाही, घेणार आहे.
घेणार आहे.
दोन दिवस फक्त पाहून आलंय, आता जायचंय.
आज कोणती पण भेटू घेऊन टाकायची.
घेऊन टाकायची डायरेक्ट.
हा बरं का ऋतू, आज ऋतू आहे, त्या दिवशी ऋतू नव्हती नाशिकला, तिला यायला जमलं नाही.
डायरेक्ट घेऊन टाकायची. नाही नंतर आपण गेलो होतो ना पवाराच्या इथं, पण तिथं त्यांचा स्टॉक नव्हता आला.
हा, पवाराचे आपण गेलो होतो. हा, तिथं पण
मग ते बोलले
आज अजून 2-3 दुकानं बघू सिन्नर मधले आता.
विचारू, ते बोलले होते. हा, 2-4 बघू आपण,
हा.
कारण
सर्व बघू, पण तुला साडी आजच आणू.
हा ना, आजच घेऊ.
हा, आजच घेऊ.
आज चालू श्रावणचा पहिला दिवस आहे, चांगला दिवस आहे.
हा ठीक आहे ठीक आहे.
नाही तर काय,
हा, श्रावण महिन्यातला पहिला
सुरुवात
पहिला
दिवस आहे आज,
पहिला दिवस.
दिवस आहे.
चालेल.
म्हणूनच पाऊस चालू झालाय है ना.
हा ना, सकाळपासून पाऊस आहे.
हा ना.
हं. चला आता 4:30 वाजले आणि मी साडी नेसली, थोडीशी फ्रेश झाली, तयार झाली. ऋतुपूजा पण उभी आहे तिकडे. आता आपण चाललोय मार्केटला, तुम्ही पण आमच्यासोबत चला. मी छत्री नाही घेतली बरं का,
घ्यायची ना पावसाला तर. बरं जाऊ काय आहे, इकडे जॅकेट घातलं, टोपी
म्हटलं आता पाऊस उघडलाय.
चला, ठीक आहे ठीक आहे. लहान पोरासारखं नाही आहे, लहान पोरासाठी चाललोय. आम्ही 8 दिवसापूर्वी साडी घ्यायला आलो होतो ना पवारांच्या शॉपमध्ये, तर तिथेच आलो, कारण ते बोलले होते की 4-5 दिवसामध्ये आम्ही पॅटर्न मागून घेतो साडीचं, पण त्यांनी काही ते मागवलं नाही. तर मग आम्ही खालीच विचारलं, वरती काही गेलो नाही बघायला. आणि त्यानंतर तिथेच लाईनीमध्ये एक शॉप आहे, तर पूजाला वन पीस पण बघायचा होता व्हाईट रंगाचा, तर तिथेही तिला तो काही मिळाला नाही. तर आज शुक्रवार होता, तर आमच्या सिन्नरमध्ये शुक्रवारी ना काही शॉप बंदच असतात.
एवढी सर्दी झाली आहे, सगळे म्हणतील पूजाला एवढी सर्दी तरी तुला आईस्क्रीम.
राजभोग कुल्फी.
मम्मी चल आज नवीन काहीतरी खाऊन बघ.
नको ना मला,
राजभोगच आहे, आवडेल तुला.
तुम्हाला घ्या ना, ए घ्या. आमच्या सिन्नरमध्ये ना शुक्रवारी बरेच शॉप बंद असतात, तर मग आम्ही फिरून फिरून थोडंसं दमलो होतो. मग एका आईस्क्रीमच्या दुकानामध्ये आलो, आईस्क्रीम वगैरे खाल्ली आणि त्यानंतर पुन्हा एका शॉपकडे गेलो, तर ते बंदच होतं, पण ते मालक वरती राहतात ना, तर मग आम्ही त्यांना बोललो की आम्हाला कांजीवरम पॅटर्नमध्ये साडी पाहिजे.
हिरव्या कलर मध्ये कोण
पिस्ता कलर, बस खाली. दुकान बंद आहे, पण आता आम्ही आलोय आतमध्ये.
आम्ही बंद दुकान उघडं केलं का ग?
हां, साडी घेण्यासाठी किती होता आम्हाला.
शुक्रवारचे आलो, आम्हाला कळलं पण नाही आज शुक्रवार आहे.
आज शुक्रवार आहे ना, आज साडीचे दुकान बंद असतात.
बघा गोडाऊन मध्ये आलोय आम्ही दुकानाच्या.
अंधार अंधार आहे पण थोडा.
ऐक ना, इथेच.
हे पण सिन्नरमध्येच आहे शॉप खरड्यांचं, तर इथे होलसेलमध्ये साडी पण विकतात ते, एकखटी आपण घेतल्या तर परवडतात. तर म्हटलं चला इथे तरी आपल्याला मिळून जाईल. कांजीवरम पॅटर्नमध्येच बघायची होती पूजाला साडी, पैठणी काही घ्यायची नव्हती कारण ती पैठणी नकोच बोलली. तर पैठणी हिरव्या रंगामध्येच असते ना प्रॉपर, त्यामुळे मग तिला असा थोडासा पिस्ता शेडमध्ये पाहिजे होता रंग, तर अशा शेडमध्ये म्हणजे आम्ही बघतोय ना त्या शेडमध्ये पाहिजे होता. तर ही पण आवडली, पण ही थोडीशी सिंपल वाटत होती, म्हणजे तिला डायमंड वगैरे असं काही नव्हतं, मध्ये पण खूप डिझाईन होती त्यामध्ये, मग ती पण नको बोलली. बऱ्याचशा साड्या आम्ही इथे बघितल्या. अजून एक ही पैठणी दाखवली, तर मला थोडीशी आवडली. पूजाला बोलली मी ही पण छान दिसेल तुझ्यावर, पण तिला पैठणी नकोच होती, त्यामुळे मग ती नको बोलली. नाहीतर तिला कलर खूप आवडला, कारण ह्याच कलरची तिला साडी पाहिजे, तिच्याकडे हा कलर पण नाही आहे. आणि सिल्कमध्ये कांजीवरम पॅटर्न असतो ना तो पण तिच्याकडे नव्हता, त्यामुळे मग ती बोलली की आपण तशातच घेऊ. तर या साडीचा पल्लू पण दाखवते पैठणीचा, खूप छान आहे. आणि या साडीची प्राईस पण जास्त नाही, 2500 प्राईज होती. आणि पोपटी कलर तर नको म्हटली ती. त्यानंतर पुन्हा आम्ही तिथून मग दुसऱ्या शॉपमध्ये गेलो, तर लोकसेवा शॉपमध्ये. या शॉपमध्ये आम्हाला कांजीवरम साडी बघायला मिळाली जशी पाहिजे तशी. तर हा रंग आहे ना पिवळा आहे थोडासा येलो कलर, तर आम्ही त्यांना बोललो की हिरवा पिस्ता असा रंग दाखवा, मग त्यांनी आम्हाला त्या पण दाखवल्या बऱ्याचशा.
तर काहींचे काठ आवडत नव्हते, काहींची डिझाईन आवडत नव्हती. शेवटी बघता बघता एक साडी आम्हाला पसंत पडली. तर ही साडी, तर ते शॉपचे मालक आहे ना, स्वतः साडी दाखवत होते, तर त्यांनी आम्हाला साडी दाखवली. ब्लाऊज पीस पण त्यामध्ये दोन होते. नंतर मग मी पूजाला बोलली की तू थोडीशी अंगावर टाकून ट्राय कर, म्हणजे तुला कशी वाटेल. जड पण नव्हती साडी, लाईटवेट होती.
पावसात आम्ही शॉपिंग केली.
फायनली साडी घेतली.
घेतली घेतली. घरी जाऊन तुम्हाला दाखवू आम्ही. पावसात पण घेतली.
आणि शुक्रवार शुक्रवार होता, दुकान बंद होतं, वाटलं नव्हतं साडी भेटेल, पण भेटली.
छत्री काय कशी भेटली ती घरी जाऊन सांगू सांगू आम्ही.
एक छत्री तीन तीन जणी आम्ही.
मेथीचे लाडू खाय ना एखादा.
आत्ताच टेस्ट केला, एकदम छान झालंय.
कडू नाही ना? या या, काय लाडू पाहिजे? ओ, लाडू द्या हो यांना. अगं, तो जिमला गेला. इथे ठेवला आहे मी चहा आणि चहासोबत खायला खारी घेऊन आली. बाहेर मस्त पावसाची रिमझिम चालू होती आणि बाहेर आम्ही फिरून आलो ना, त्यामुळे थंडी पण वाजून आली होती. तर पूजाला, ऋतूला मी घरीच आणलं. त्यांना म्हटलं चला घरी, मस्त कडक कडक आलं घालून चहा बनवते. बेकरीमध्ये ना गरम गरम आलू पॅटीस दिसले, तर मी दोन घेतले ऋतूला, पूजाला. तर ऋतूने काही खाल्ला नाही, पण मग पूजाला आता कट करून देते आणि मी थोडासा खाल्ला. खारी तशी मैद्याचीच असते, नेहमी नेहमी काय आम्ही खात नाही, पण पावसाळा हिवाळा असला तर कधीतरी वाटतं की मस्त चहासोबत खारी बिस्किट खावं. त्यामुळे मग आज मला खारी खावीशी वाटली, तर मी भरपूर असा चहा ठेवला आणि थोडासा गोडच केला.
गोड केला खारीसोबत, कारण खारीसोबत फिक्का चांगला नाही वाटत.
मला
हे पॅटीस घे तुला तुला घ्या.
पावसाळ्यात काळा, पावसाळ्यात घाटी.
त्या काय
नाही आपल्याकडं.
काय काय म्हणती?
पॅटीस.
होम.
ओह ओह ओव्हन.
मी त्याला बोलली पॅटीस गरम गरम दे, तो बोलला गरम आहे.
थंड झालं.
तुझ्याकडं.
हो नसतं तर मस्त कुरकुरीत झाले असते गरम ना.
घे गोल तू आता.
नको.
घ्यायचंय.
येऊ दे.
खूप दिवसांनी आपण खारी आणली.
खूप दिवसांनी खारी, जाऊ दे, 2 महिन्यानंतर चहा पिते मी.
हा, तू चहा सोडलाय ना गं?
हा, पण मग तू म्हटलं आता तुझ्याकडचं लय दिवसांनी तुझ्या हातचा चहा पित होते, म्हटलं हिचा गुलाबी चॉकलेटी चहा राहतो.
फ्लेवर वेगळा ना.
मी पण खूप दिवसांनी खारी आणली आहे. आम्ही खारी आणत नाही, पण म्हटलं चला आज घेऊ.
छान वाटलं, एकदम पहिल्यासारखं वाटलं चहा प्यायला.
आरती चालू, ते हे झालं.
7.
आरतीच ना, हनुमान चालीसा.
हनुमान चालीसा.
7 वाजले ना.
म्हणजे कलर छान आहे.
कुठून घेतली गं ही साडी?
ही ना मी प्रियंकाकडून.
हा का?
तिने साड्या आणल्या ना, मग मला आवडली.
हम्म.
मग मी बोलली का छान आहे, मस्त आहे.
छान आहे.
छान आहे पोत.
अशी रेग्युलर वापरायला घेतली मी.
स्मूथ आहे एकदम.
आणि बॉटल ग्रीन कलर आहे, तर मला आवडली.
तिने नवीन भरलं ना आता परत.
बांधणी, हा बांधणी टाईप आहे.
छान आहे.
विकायला आणल्या होत्या तिने, भरपूर साड्या होत्या,
हा हा.
तर यातली मग मी ही घेतली.
छान आहे.
कलर.
छान आहे ना? हे बघा,
हम्म.
500 रुपये प्राईस.
हम्म.
घातल्यानंतर समजेल. आणि पूजाला साडी घेतली आम्ही, तर ती कोणती तुम्हाला बघायचीच असेल ना, दाखवते मी. खूप सारे दुकानं बघितले आम्ही साड्यांचे, पण मनासारखी मिळतच नव्हती. शेवटी ना आम्ही सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं मंदिर आहे ना, तिथल्या समोर, म्हणजे मंदिराच्या समोरच
मंदिरासमोरच दुकान आहे.
समोरच आहे.
एक शॉप होतं. म्हणजे तिथं काही आम्ही जास्त जात नाही, पण पूजा आहे ना, मीच बोलली की चल ह्या शॉपमध्ये आहे की नाही बघू आपण साडी.
हम्म.
तर पूजा गणपती बाप्पांना मनातल्या मनात म्हणते की बाप्पा मला आज तरी साडी मिळू दे.
हा ना. आज तरी साडी भेटू दे म्हटलं मनासारखी.
आणि खरंच तिला साडी त्या शॉपमध्ये मनाला जशी पाहिजे तशी मिळाली. म्हणजे
आणि हा वाटलं नव्हतं की साडी भेटेल, कारण आज शुक्रवार होता आणि बहुतेक दुकानं जे मेन दुकानं होते सिन्नरचे ते बंदच होते आणि एकदम छोटे मोठे दुकानं चालू होते, पण तरी आम्ही जिद्द सोडली नाही, आम्ही बघत राहिलो.
हा.
सगळ्या दुकानं बघितल्या असतील त्यांचे.
आणि या दुकानाचं नाव काय? बत्राजी. बत्राजी
लोकसेवा.
लोकसेवा आहे.
लोकसेवा आणि इकडे बत्राजी आहे.
लोकसेवा.
हा, दोन दुकान आहे त्यांची शेजारी शेजारी.
हा, ते काय दोन्ही शेजारी शेजारी हे लोकसेवा.
तर हे बघा, फायनली आम्ही साडी घेतली. आणि पूजाला पहिल्यापासून साडी ना पिस्ता कलरचीच घ्यायची होती.
हम्म.
खूप जास्त ग्रीन कलर किंवा हिरवा बॉटल ग्रीन कलर अशी पाहिजेच नव्हती.
कारण मग लग्नात पण बॉटल ग्रीन होती ना, त्यामुळे.
मग हा, तर आता ही साडी तुम्हाला थोडीफार दाखवते, पूर्ण काही ओपन करत नाही कारण त्याची घडी व्यवस्थित करेल आहे.
घडी ना, हा.
आणि तिची किनार आहे ना साडीची खूप छान आहे, म्हणजे कॉम्बिनेशन खूप मस्त आहे.
लेस आहे त्याला.
हम्म.
साडीला लेस वगैरे बॉर्डर खूप मस्त आहे.
स्टोन पण आहे ह्या बॉर्डरला, स्टोन आहे साडीमध्ये पण स्टोन आहे.
हा.
म्हणजे कांजीवरम सिल्क मध्येच एम्ब्रॉयडरी पॅटर्न आहे आणि लेस आहे.
लेस.
तर जशी म्हणजे मला पाहिजे होती, जे पॅटर्न मला पाहिजे होतं ते पॅटर्न भेटलं, त्यामध्ये कलर पण छान भेटला.
पिंक आणि ग्रीन.
आणि
आणि मेन म्हणजे याच्यामध्ये दोन ब्लाऊज पीस मिळाले आम्हाला.
हो,
तर हा पल्लू आहे साडीचा,
हम्म.
हा पल्लू आहे आणि ब्लाऊज पीस आतमध्ये दोन मिळाले.
मध्ये असेल.
ते खूप मध्ये आहे आता.
मधी ग.
खूप मध्ये ते.
कधी
तर हे ब्लाऊज आहे ना पूर्ण भरगच्च आहे, म्हणजे असं भरलेलं आहे वर्कने.
ब्लाऊज. दोन ब्लाऊज आहे त्याच्यात.
हम्म.
दोन दिले.
दोन ब्लाऊज आहे, आहे की ना?
हे एक ब्लाऊज आहे आणि हे कांजीवरम,
नाही, हे हे
हे इकडचं.
हा हे वालं एक ब्लाऊज आहे.
हे
त्याला पण इथे काट आहे, जसं साडीला बॉर्डर आहे तसं काट आहे, लेस आहे.
तर हे एक ब्लाऊज त्यामध्ये पिंक रंगामध्ये आहे. तर असं आहे, पाठीला पाहिला सर्व काही असं भरलेलं आहे आणि पूजाला असंच पाहिजे होतं.
पूर्ण भरेल आहे.
आणि अजून एक ब्लाऊज पीस आहे, तर तो हा प्लेन मध्ये थोडासा डिझाईन मध्येच आहे, पण अशा प्रकारे हा
त्याला इथे बॉर्डर आहे, स्टोन पण आहे आणि लेस पण आहे.
हा म्हणजे बाईला आहे ना इथे बॉर्डरची लेस, ही वर्कची लेस पण आहे आणि स्टोनची बॉर्डर आहे.
आणि बॉर्डर हा, आणि ही पण आहे.
तर अशा प्रकारे ही साडी आहे.
दोन ब्लाऊज मध्ये आलेली आहे ते पॅटर्न. ऑलमोस्ट पूर्ण ओपन केली आता आपण. आता घडी घालू.
<laughs> आणि हा पल्लू खूप छान आहे साडीचा, पूर्ण डायमंड आहे त्यावरती. तर अशा प्रकारे ही आम्ही साडी घेतली, पूजाला डोळे कार्यक्रमासाठी घ्यायची होती, कारण पावसाळ्याचा सीझन होता. तर प्रत्येक ठिकाणी आम्हाला हेच सांगितलं की तुम्हाला मनासारखी साडी सीझनमध्येच मिळेल, तुम्हाला अशी अधूनमधून पावसाळ्यात कुठेच साडी नीट मिळणार नाही. तर म्हटलं आपण पण टाइम कशाला वाया घालायचा. तर हिला बोलली की तुला आता घेऊन टाक, एखादी जी असेल ती पटेल ती घेऊन टाकू आपण, जशी पाहिजे तशी आल्यानंतर घेऊ आपण, पुन्हा सीझनमध्ये येतील त्या साड्या, त्या पाहिजे होत्या आम्हाला, त्या काही मिळाल्या नाही. बरेच दुकानं आम्ही बघितले.
सीझन म्हणजे आता डायरेक्ट त्यांनी सांगितलं की रक्षाबंधन झाल्यानंतर नवीन माल येईल. तर सध्या तरी 15 दिवस नवीन माल येणार नव्हता कोणत्याच दुकानामध्ये.
हां
सगळीकडे मान्सून सेल चालू होतं आणि लकीली जशी पाहिजे होती तसं पॅटर्न तसा कलर भेटला, त्यामुळे मग आम्ही ही साडी घेतली.
हां
म्हटलं नको वेळ वाया घालवायला, आणि कारण ब्लाऊज पीस पण शिवायचा आहे अजून, परत पुढची पण तयारी बाकी आहे आणि 10 दिवसावर कार्यक्रम जवळ आलाय, तर मग त्यामुळे आम्ही फायनली साडी घेतली.
हां. आणि मेन म्हणजे जसा कलर पाहिजे होता तसाच मिळाला, जो कपडा पाहिजे होता तसा कपडाही मिळाला आणि जसं ब्लाऊज पाहिजे होतं तसं ब्लाऊज पण मिळालं. सर्व काही गोष्टी छान मिळाल्या आणि कॉम्बिनेशन पण खूप छान आहे पिंक आणि पिस्ता कलरचं. आणि आता रक्षाबंधन झाल्यानंतरच साडी मध्ये नवीन साड्या येतील, तोपर्यंत तर काही नवीन साड्या येणार नाही. तर म्हटलं चला घेऊन टाकू. आणि साडीची प्राइस सांगायची आहे. <laughs> या साडीचे प्राइस सांगते तुम्हाला किती आहे. खूप जास्त महाग नाही आहे. आम्ही त्यांना बोललो 4, 5, 6 हजारापर्यंत दाखवा, पण ते बोलले की इतक्या महाग प्राइसमध्ये साडी नाहीच आहे आमच्याकडे. आणि मग पूजाला फायनली ही आवडली तर ही घेतली. तर हिची प्राइस फक्त फक्त किती आहे?
3000.
3000. तर यावरती ओढणी वगैरे बाकीचं सर्व काही येईलच. आणि ज्यावेळेस पूजा ही साडी नेसल त्यावेळेस तुम्ही तिचा लुक नक्कीच बघा, त्यावेळेस आम्ही तुम्हाला दाखवू सर्व काही ज्वेलरी वगैरे तिने घातल्यानंतर, तर खूप छान वाटेल. तर बघू आता तेव्हाच. आणि डेट नाही सांगितली अजून सर्वांना,
नाही.
नाही,
नाही ठीक आहे, डेट पण सांगू, अजून ठरलं नाही, चालू आहे प्लॅनिंग चालू आहे,
ठरली नाही, फिक्स नाही, म्हणजे दोन झालंय पण मग अजून ठरली.
2 डेट फिक्स केलाय, त्यापैकी एक फिक्स झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच आम्ही डेट पण सांगू.
डेट पण सांगू. आणि आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. ऋतूला पूजाला पण घरी जायचं आहे त्यांच्या. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडत तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय bye.
Bye bye.
चल मी घडी घालून ठेवते व्यवस्थित. तुझ्या पण तेच आहे आता, तुला जायचंय ना ब्लाऊज शिवायला?
मला तिथं घरी दाखवायची.
हा घरी दाखव. मिस्टरांना, जावयांना आवडली पाहिजे. जावयांना व्हिडिओ कॉल केला होता पूजाने, तर ते पण बोलले की छान आहे. हा
आणि बघ, ते नसताना मी साडी घेतली तुमच्या दोघींच्या भरोश्यावर.
हा ना, हा आता याचा ब्लाऊज पीस आहे ना,
<laughs> जर मला कोणी बोललं ही साडी चांगली नाहीये,
नाही आता कोणाला दाखवायचीच नाही, आपण डायरेक्ट आता कार्यक्रमात सर्वांना दाखवू.
दाखवायची नाही.
आता
सगळ्यांना दाखवून झाली मम्मी तू बस.
व्हिडिओ मध्ये सर्वांनी बघितली, सर्व बघतील, पण आता डायरेक्ट आहे ना ब्लाऊज शिवायला टाकून दे तिला बोलते मी, कारण मिळायला पाहिजे.
हा.
रक्षाबंधन आहे म्हटल्यावर सर्वजण नवीन साड्या घेतात, ब्लाऊज टाकतात, टेलरकडे खूप गर्दी होते.
काय रे?
तर पूजाला बोलली मी टाकून दे ब्लाऊज शिवायला.
आले वेळ आहे का जरासा?
चला बाय बाय सर्वांना.
खरंच.